हॅलो हॅलो हा बोला हा आपण कोण बोलत आहे हॉटेल भाग्यश्रीवर बोला अच्छा आपलं नाव काय कोण आहे आपलं नाव काय हो तुम्हाला कोण पाहिजे आम्हाला हॉटेल भाग्यश्रीचे जे मालक आहेत ना आम्हाला ते पाहिजे बोला तुम्हीच बोलत आहे का हा तुमचे व्हिडिओ जे आहे तुम्ही जे व्हिडिओ टाकता ना ते बकरे कापलेले वगैरे आऊचा तुम्ही काय का करता एवढा मोठ्या मोठ्याने तुम्ही नेमकं काय सिद्ध करायचं आहे व्हिडिओ मध्ये म्हणजे व्हिडिओ मध्ये तुम्ही एवढं दाखवते ना कि आठ बकरी कापली संध्याकाळी बारा कापणारे उद्याच्या आहे का हे कापून कापून तुम्हाला असं काय सिद्ध करायचंय काय करायचं सिद्ध काय करायचंय तुम्हाला व्हिडिओ टाकून असं तुमचं चालतंय आम्हाला दिसतंय पण तुम्ही जग जाहीर का करते तुम्हाला मी सांगेन फोन ते थोडीशी मी माहिती घेत आहे फक्त तेवढं मला सांगा आम्ही तुमच्या हॉटेलला भेट पण देणार आहे आणि तुम्हाला पण छान आहे की भेट देणार आहे हा आणि काय का आणता तुम्ही म्हणजे कशाने पोटावर पाहिजे पोटावर पाहिजे उद्यापासून तसे भिडव टाकायचे बंद जे हॉटेल हो चालते ना ते व्यवस्थित चालू द्या कशाला पंधरा कापली कशाला एवढं लोकांना अडचण त्यातली मला सांगा अडचण डायरेक्ट तर तुम्हाला कमोर दाखवणार आहे बर हो तुमचं नाव सांगा आमचं नाव का आमचं नाव सांगेन की समोर आलं तुम्हाला कळेल माझं नाव काय ते असं सांगायला काय झालं तुमचं नाव काय तेवढं मला द्या आधी मला तुमचं नाव कळू द्या ना तुमच्या हॉटेलला भेट देणार आहे ना या की या मग या तुमचं नाव सांगा मला सांगतो की तिथं कुठे यायचं पत्ता तरी सांगा तुळजापूर धाराशिव रोड बोरीगाव तुळजापूर आणि उस्मानाबादच्या मध्ये आहे का हो oh, धारासूच्या oh. मध्ये कुठल्या oh. गावात नेमकं काय म्हणजे मला एवढं थोडस ऍड्रेस बोरेगाव बोरेगाव का कुठून बोलता तुम्ही मला फक्त एवढं तुम्हाला सांगायचंय ते जरा व्हिडिओ तुम्ही ते तसे टाकू नका ते बकरे बिकरे कापलेले वगैरे विडो अजिबात टाकू हो नका बकरे कापले नसतात अडकुलेले असतात मग तेच ना अडकून लोकांना जग जाहीर करू नका ना भारताच्या तर तुमच्याकडे येणार नाहीत ना जेवायला तिथल्या तिथे चालले मर्यादित खूप छान आहे आम्ही बघतोय पण कशाला एवढं वरून हात हलवून एवढं तुम्ही लोकांना एवढं लोकांना का सांगता तुम्ही आज दहा कापली बकरी म्हणून एवढा व्हायरल झालेला ना तो हा म्हणून आम्हाला तुमच्या प्रोफाईल वर जाऊन व्हिजिट करावी लागली डायरेक्ट तुम्हाला कॉल करावा लागला आता डायरेक्ट तुम्हाला तिथे येऊन डायरेक्ट आता तुम्हाला चांगलं तिथे भेटलं पाहिजे आता दा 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 ते उद्यापासून बंद करा व्हिडिओ टाकणे सगळ्यांना सांगा जेवढे महाराष्ट्रात टाकतात का सगळ्यांना सांगा सगळे तुमच्या सारखे टाकत नाही भाऊ सगळे टाकतात हॉटेल सगळ्यांना सांगा सगळे तुमच्या सारखे ओरडत नाही ना दादा वरडायचं का माझा धंदा आहे मी धंदा करतोय धंदा असं करतात का बकरी कापून मग कसा करायचं धंदा बकरी कापून करू नका ना मग कसा करायचा बकरी कापून नाही बकरी लटकून सांगताय बकरी आणलेली दाखवते अडचण काय ती सांगा मला मी बकरी आणलेली अडचण काय पशु हत्या गुन्हा आहे माहित नाही का तुम्हाला पशु हत्या गुन्हा आहे तुम्हाला माहित नाहीये का पशु हत्या गुन्हा पशु कोणचे जणच कापतात की आम्ही एकटेच कापता मग सगळे चोरून चोरून कापतात तुम्ही कशाला जग जाहीर करता चोरून कापायला दुसरं काय आहे का मी बोकडच कापतो ना दुसरं काय कापतोय पशु आला ना ते बोकड म्हणजे पशु आला ना तुम्हाला माहित नाही का करा हो बरोबर आहे काय करा माहित का अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जे बोकड बोकडं कापत्री आडकोण ठेवते कोंबड्या कापतय ते सगळे जे हाटीलवाले बोकड कापतात का सगळे सगळेच बंद करा की मग ते चोरून कापतात व चोरून कशा करून कापताय रील बघत नाव ना, आप ना, का तुम्ही सगळे हिंदू मध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये पशु हत्या गुन्हा माहित आहे ना आपलं आपण गाई मातेला गोमातेला गोमाते गोमाता आमची देवस्थान गोमाता कापत नाव आम्ही बकरी कापतो सगळे बकरी कापू नका त्यांचा जीवन कापू नका हो सगळ्यांना सांगा काय करा माहिती आहे का महाराष्ट्रात सगळी बकरी कापतात सगळ्यांची व्हिडिओ असतात सगळ्यांना फोन करून सांगा बकरी कापणार का म्हणून कुणा कुणाचे नंबर आहे तुमच्याकडे मला द्या जरा या की इष्टा नाव उरखाला ना माझा नंबर नाही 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 गुडकला नाही तुमचा व्हिडिओ आमचा पुढे आला त्याच्यामुळे आज सकाळपासून म्हणते तुम्हाला फोन करावा करावा नाही बरं माहितीये का इष्टाला सगळ्यांची देते सगळ्यांची बघा नाही सगळ्यांची नाही बघायची गरज मला काय तुमचे व्हिडिओ लयच लयच पुढे येले माझं डोकंच काय लागलय असं या हॅलो हा बोला हा म्हंटलं हॅलो दादा हा बोला हा म्हटलं मी पण एक रील स्टारच आहे अरे नाव तरी सांगा माझ हिना शेख कराडकर हिना शेख कर। कर। बर म्हटलं जरा जरा थोडस धमकावं तुम्हाला काय म्हंटल जरा थोडस भीती दाखवावी भी तुम्हाला मला भ्यायची द्यायची काय जर होतच आहे का भ्यायची मला ती सांगा की <laughs> म्हटलं बघा मी बघितले तुमचे व्हिडिओ छान आहेत मस्तच आहे बर तू छान आहे बाकी काय नाही म्हटलं एकदा माझं माहेर पण धाराशिवच आहे बर बर म्हटलं आता तिथं येऊन भेट दिली पाहिजे म्हटलं तुमच्या हॉटेलला बरेच मला भाग्यश्री हॉटेल आहे म्हणून का आणि हा व्हिडिओ मी रेकॉर्ड केलेला आहे आणि युट्यूब ला अपलोड करणार आहे माझं फ्रँड पण सुद्धा असत दादा काही आणून घेऊ नका छान पैकी तुमचा मला फोटो टाका बॅनर पण टाका भाग्यश्री हॉटेलचं हो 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 मी अपलोड करणार आहे हो हो काय वाईट वगैरे काय मानून घेऊ नका बाबा वाईट काय मी काय गुन्हा करतच नाही सगळी लोक मटणाशिवाय काही खात नाहीयेत हा ठेवू काय